कुशालाच बैल माझ्या अंगावर धावून आलाय बाय. बाबा आलाय लगेच घेऊन माझ्या अंगावरच. सरा सकाळपासून आहे मी झोपलेली. माझी तब्येत बरी नाही, डोकं दुखत आहे माझं. झोपलेलीच आहे. आता उठले म्हणलं जावं बांधायला, जावं बी वाटाणा गेलंय बांधायला. लागले तर ते तोडायला. ठीक आहे, सगळे लागले तोडायला आणि मी बसले. डोक्यातच माझा काही इलाज होईना, काय करावं आता. बघू आता गावाकडे गेल्यावर. आता नाही काय झालं ते. कुठं बी बसलं तरी बघा कावळे, घरी बी रानात बी. घरी बी लय बेजार करत आहेत कावळे. खा बाबा गप खा. थोडं जरी हल्लं तरी त्यांना जमत नाही. कधी घरी जाते तर काय माहिती, कवर तोडीत येत. वाजले साडेपाच तरी तोडायच लागलेत अजून बी. साडेपाच वाजल्यात, साडेपाच. गोळीचा असर संपलाय माझ्या. माझ्या बहिणीला कोण सांगन, तेवढी ती तिकडं ती. ठेवायले मोबाईल खाली, बसतोय पण खाली मोबाईल.
बरं, सगळे उडू उडू चालले, पण हे खायच्याच नादात आहे एकटा. तसं ते खायच्याच नादात आहे ते. माझा तर घरी गॅस संपलाय, गॅस नाही. चुलीवर स्वयंपाक करायचा म्हणलं की लय कंटाळा येतोय. सरपण बी नाही इकडं, सरपण बी कुठं भेटना आम्हाला. गावाकडे गेल्याशिवाय आता गॅस नाही पडायला. आमचा बी दहा तारखेला पट्टा म्हणले तर आता गावाकडे गेल्यास पुन्हा मग गॅस भरा. गावाकडे गेल्या दुसऱ्या कारखान्याला जायचंय. कोणत्या कारखान्याला नेतात काय माहिती आम्हाला. गेला बाय उडून कटाळून कटाळून. किती भारी चिमणे आल्यात. एकटीला बसून बसून बोर झाले सकाळपासून. दवाखाना बी नाही आणि काहीच नाही, बसावं लागलं नुसतंच मला. तिघ जणांनीच आज ट्रॅक्टर भरलंय. कमाल आहे त्यांची. इतकी मोठी माणसं असताना ट्रॅक्टर भरायला किती कटाळा येतंय, आणि आज तिघांनीच ट्रॅक्टर भरलंय. पाच जणच आहेत आम्ही. पाच जणांमधून मी झोपले डोकं दुखायलंय म्हणून, आणि ते सोन्या, प्रेम, दिदी, दाजी एवढे चौघजण काम करत होते. काल तर आमच्या गाडीची चावी हरपली. कुठं हरपली काय माहिती सोनबानी. आज हाय आम्हाला चलत जायचीच बारी. तसं काय नाही, बागादारला म्हणल्या बागादार आणीन ना काहीतरी ट्रॅक्टर आणीन. ट्रॅक्टर ट्रॅक्टरमध्ये जातात मग. कमून रे बाबा काय बी पाडायला तर आधीच भेव वाटायला मला. एकटी बसली ती. बसले तर सगळे वरी कावळे. मला वाटायला लागले भेव.